आपलं लिगलचं काम कोण बघतो सर? लिगलचं काम कोण बघतोय?
नाही, लिगलचं काम असं लिगल हे नाही आमच्या एक्सपर्ट लिगल नाही.
मग आता हे आपल्याकडं जे त्याच्यामध्ये किडनी रॅकेटचं ह्या माणसाचं नाव आणि त्यावेळेला मी पाठीशी झालो. तर आमचं हे म्हणणं की पाठीशी नाही झालं पाहिजे, जेणेकरून तुम्ही आलात मनापासून म्हणजे तुमचे म्हणजे आम्ही पाय धरू या ह्याच्यात तुम्ही जर व्यवस्थित जर निर्णय घेतला, कारण आता काम विश्वास नाही राहिला लोकांचा, नागरिकांचा विश्वास नाही राहिला. आणि याच्यामध्ये तुम्ही त्याला लय वेळ विलंब न लावता लवकरात लवकर प्राप्त करा. आणि जी सिस्टीम म्हणजे एक डॉक्टर बदनाम नाही, लाखो डॉक्टर बदनाम आहे. आणि आम्ही पुणेकर लोक म्हणजे आम्ही बी बदनाम. लोक समाज आता काही दिवसांनी ना आम्हाला दगड मारायला सुरुवात करणार अशी लोकांमध्ये परिस्थिती. माझी पब संस्कृती, त्यांची बकवास संस्कृती. आणि डॉक्टरांमध्ये अशा पद्धतीनं जे म्हणजे आम्ही ससूनमध्ये फोन केला तर एखाद्या पेशंटसाठी डॉक्टर रात्रीचा फोन उचलत नाही आणि रात्रीचा फार ब्लड जे काय झालं हे रात्री उशिरा झालं. म्हणजे ही लोकांची सिस्टीम घरापर्यंत कशी रन होती याचा अर्थ असा की ही सिस्टीम खराब आहे. रात्री मी फोन केला ते आम्ही फोन करतो, मी काय ससूनना फोन करतो यांना तर ते करतो, पण ते डॉक्टर साबळे असतील यांना फोन केला ते काम करतात. आमची काय जेन्युइन काम आमचं असतात, ह्याला ॲडमिट करा, ह्याला औषध नाही, ह्याला मग असंच आमचे जेन्युइन काम. आणि आम्ही एक टाईम आमचा लिमिट आहे, पाच वाजल्यानंतर आम्ही बी आम्हाला बंधन घातले की ते घरी गेले असं नाही. पण रात्री दोन दोन वाजता उठून अशी लोकं जर काम करत असेल ही सिस्टीमसाठी तुम्हाला आम्हाला बदनाम करण्याचं काम सगळेच वाईट नाही, पण सगळे बी चांगले नाही. तर तुम्ही आला, तुमचं स्वागत आम्ही पुण्यात करतो एक लोकप्रतिनिधी नात्याने. हे आमचे बामसेफचे सगळे पदाधिकारी आले आणि आमचं एकच साधं म्हणणं त्याच्यामध्ये तुम्ही योग्य चौकशी पण ती लवकर करा, त्याला वेळ नाही दवडता. कारण संजीव ठाकूरांची समिती आली, काय झालं काय कळलंच नाही. वर्षभर माझा घासा, मी आता जे बोलतोय ना ते संजीव ठाकूरमुळे माझा घशाची खराबी झाली, इतकं मी बोलतोय, माझा घसा सुधारणा पण त्याला अटक व्हायची अशी परिस्थिती.
बरोबर आहे भाऊ.
आणि किडनी रॅकेटमध्ये बी त्यांचा मोठा हात होता आणि त्याच्यामध्ये लाखो रुपये त्यांनी खाल्ले. तर असं होत नाही. आणि याच्यामध्ये ह्याचाही काय तुम्हाला आधार घेता आला तर त्या घ्या. ह्याच्या मागे जेवढ्या समित्या नेमल्या आहेत तेवढ्या समितीचा बी अभ्यास करून तुम्हाला काही टिप्पणी करता असेल ती करा अशी विनंती करायला. जास्त काही तुमचा वेळ घेत नाही आणि तुमच्या तुमचं साहेब मनापासून आभार आहे आमचं तुम्ही वेळ दिला आणि या समिती पुढे आणलं, धन्यवाद.
भाऊ, एक महत्त्वाचा मुद्दा बोलतो मी.
बोला बोला.
या ठिकाणी सगळ्यात मोठं संरक्षण जे आहे जे म्हैसकर आहेत, ते पूर्वीच्या ज्या जोशी मॅडम होत्या त्यांच्या अंतर्गत ठाकूर सर यायचे त्यांनी बिलकुल ठाकूर सरांकडे दुर्लक्ष केलं, त्यांना मुभा दिली, त्यांना पूर्ण सवलत दिली आणि त्यामुळं एवढा मोठा प्रकार जो आहे भाऊ घरा झाला. काल तुम्ही मुश्रीफ साहेबांवर कारवाईची मागणी केली भाऊ, दोनशे टक्के केली. आम्ही आत्ता साहेबांना तेच सांगत होतो, पण अथॉरिटी नसल्यामुळं आता आम्ही दुसरा मुद्दा आम्ही म्हणजे मंत्रालयावरच मोर्चा काढणार आहे. म्हैसकरांना निलंबित करा, त्यांच्या आशीर्वादाने सगळं चाललंय साहेब, त्यांचे आदेश येतात, ते, ते त्यांचे आदेश काढतात, ते म्हैसकर इथं लपतात. ते यापूर्वी जोशी मॅडम होत्या, जोशीच ना का कुलकर्णी असं जोशी, जोशीच I think, ह्या ह्या लोकांनी हे सगळं घडून आणलंय भाऊ. आपण काय करतोय, काम करतोय वेगळा आणि आपण धरतोय वेगळा माणसाला भाऊ. तुम्ही कालचा मुद्दा फार जबरदस्त आहे. मी अभ्यासपूर्ण ससूनच्या या वातावरणावर अभ्यासपूर्ण बोलतोय की ह्या ठिकाणी जे जबाबदार आहेत ते म्हैसकर साहेब आहेत. त्यांच्या इशाऱ्यावर हा ससूनच्या ज्या घडामोडी वर्षभरात झाल्यात, भाऊंचा घासा त्यामुळे दाखवला गेलेला आहे, पण निशाणा जो आहे तो तिकडे लागला पाहिजे, तो लागतोय भलतीकडे. या ठिकाणी सूत्रधार जे मेन आहेत ते म्हैसकर साहेब आहेत. पूर्वी जे आहेत त्या तडकाफडकी त्यांची बदली झाली आणि या सगळ्याच्या पाठीमागं जे आहे हे भाऊंनी काल म्हटल्याप्रमाणे हे गव्हर्नमेंट आहे, हे फडणवीस सरकार आहे, यांचे लागे बांधे आहेत आणि त्यामध्ये जे मुख्य लोक आहेत ते लपलेले आहेत. आणि इथं गोरगरीब जी लोक ज्यांना मुभा दिलेली जाते कारवाईची किंवा जे काम करतात जे चुकीचं करतात त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे, पण मेन सूत्रधार जे आहेत भाऊ ते म्हैसकर आहेत, हे सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. आणि आमची हीच मागणी आहे की पहिली कारवाई त्यांच्यावर झाली पाहिजे तडकाफडकी. ते इतक्या दिवस तिथं त्या ठिकाणी बसलेले आहेत आणि कुठली म्हणजे त्यांची ती प्रोसिजर पण तपासा तुम्ही, ते कसे गेलेले आहेत, कुठली सिनियरिटी नसताना तुम्ही बघा, या गोष्टी माहिती असतील मॅडमला, मी ज्या बोलतोय आधारावर. आणि भाऊ त्यांच्याकडे कुठली अथॉरिटी नाही तिथं बसायची त्या पोस्टवर, ही महत्वाची मूलभूत गोष्ट आहे आणि त्याच्या आधारावर ह्या सगळ्या कारवाई ज्या आहेत त्या चालू आहेत भाऊ.
नाही नाही, मी मी
सगळं
मी घेऊन येतो, मी घेऊन येतो.
नंबर आपल्याला.
एक मिनिट सरका सरका.
ताई, आम्ही पुण्यातली सगळी मंडळी आहोत. पुण्यातली म्हणण्यापेक्षा आम्ही या भारत देशातले सगळे. आणि तुम्हाला माहिती आहे आमचं काय, कोण आमचा व- वैरी नाही आणि कोण आमचा दुश्मन नाही. पण गेल्या वर्षभरामध्ये मी ससूनमध्ये रोज बोलतोय आणि ज्या पद्धतीने ससूनचा कारभार चालला हा काय भूषणव नाही. हे पुणे विद्येचं माहेर, म्हणजे माझ्यापेक्षा तुम्हाला जास्त माहिती आहे. मी अगोदर तुम्हाला काहीतरी बोलतो, पण आता हे बोलावं लागतं. आणि या विद्येच्या माहेर घरामध्ये लाखो विद्यार्थी शिकायला येतात. मग पुण्यातले येतात, राज्यातले येतात, देशाच्या परदेशात येतात. आणि तुम्ही पुण्यामध्ये शिकला असाल बऱ्यापैकी असं मला वाटतंय. तर शेवटी हे पुणे आपलं विद्येचं माहेर आणि या पुण्याने देशाला दिशा देणारे लोक निर्माण केले, तर क्रांतीवीर झाले, विचारवंत झाले. आणि ह्या पुणे शहरामध्ये ज्या पद्धतीनं गुन्हेगार ससून जास्त आणि ज्या काही गोष्टी ह्या पोलिसांच्या आहेत, पण तुमच्याकडं तुमच्याकडं जो रोल जातो की शेवटी एक तुम्ही संस्था आहे आणि या संस्थेकडं सगळ्या ह्या प्रकरणामध्ये या संस्थेकडं सारखं यावं लागतं.
सर आलं. बरं, मी मी येतो येतो बाहेर येऊनच
आम्ही सोड नाही.
सोडायचं
एक दोन लोकांना सोडा, जास्त नाही.
दोन लोकांना सोडता
एक दोन
दोन चार लोक
येणार साहेब, दोन लोकांना सोडता येणार, सगळे येणार.
नाही नाही, शंभरला शंभरला जागाच नाही.
दोन लोकांना सोडता येणार, सगळे येणार.
दहा पंधरा दोन मिनिटं येऊन द्या ना, दोन मिनिटं काय.
सर येऊ दे, एक दोन मिनिटं येऊ दे. प्रेस येऊ. आपण काय ना, आपण साधक बाधक चर्चा करा, आपण अजिबात
साहेब साहेब
हे काय होतं, त्यांची गर्दी होती, त्यांना दोन येणार येता येणार नाही, सोडायचे ते सगळे.
मी आमदार या नात्याने तुम्हाला विनंती केली, तुम्ही एक कुटुंब प्रमुख आहात, आम्ही आहोत, आपण एक परिवार म्हणूया. त्याच्यामध्ये सखोल चौकशी तुमच्या हातात आहे. आणि किती बघा, मला माहिती आहे सिस्टीमचा त्रास आणि सिस्टीमच्या त्रासमधनं तुम्हाला काही निर्णय मनातले असले तर ते उलटे घ्यावे लागतात, हे मला माहिती आहे. पण एक तुम्ही कुठल्या तरी मुलाची आई आणि आमच्या मुलाची मग आत्या आहे, अशा पद्धतीने काम केलं तर आमची मुलं सुखी राहतात. मी कोणाला तरी सजा झाली पाहिजे, शासन झालं आणि चुकीच्या लोकांना आम्ही असं नाही म्हणत काळे साहेबांना तुम्ही घ्या निलंबित, असं नाही म्हणत, पण जी सिस्टीममध्ये लोक चुकतात त्यांना तुम्ही सजा करा अशी विनंती आमच्या पद्धतीने. ह्याच्यामध्ये अजय तावरेसारखा माणूस आमच्या सिस्टीमला बदनाम करतो, म्हणजे ही बदनाम हे आम्हाला बी, पण आम्ही पुणेकर लोकप्रतिनिधी, आज आम्ही पुण्यामध्ये हार नारळ घेत फिरतो आमदार म्हणून, आमची छातीवर येते की लोकांनी नारळ हार दिले, पण त्या पुण्यात ही परिस्थिती असेल तो हार आणि ते नारळ काय उपयोग, मग कशाला आम्ही घेऊन फिरतो? हा महत्त्वाचा प्रश्न आहे. तुम्हाला एकदम पुणेकरांच्या वतीनं नाही, देशातल्या सगळ्या लोकांच्या वतीने देशवासी म्हणून विनंती करतो की ह्याच्यामध्ये तुम्ही लवकरात लवकर आणि जो सक्सेस, आम्ही असं नाही म्हणणार की एखाद्या व्यक्तीच्या विरोधात आमचा दोष काल लेटर आला बाबा पोलीस अटक करा, ही सगळी सिस्टीमचा भाग आहे आणि ह्याला पळवाटा जे आहे त्या पळवाटा शोधल्या नाही पाहिजे अशी आमची विनंती. आणि शेवटी आम्ही एक कोणतरी या कुटुंबात आहे आणि मी आतल्या मनाने बोलतो, राजकीय बोलत नाही. सोडा ना साहेब,
चार जण नाही, सगळे सोडावं लागतील. सोडतो, सगळ्याच घेऊन येतो, सगळ्याच घेऊन येतो.
सोडा ना सगळे. अहो उलट पारदर्शक काम होऊ द्या साहेब, आणि त्याच्यामुळे सगळ्या जगाला कळेल की आम्ही चांगले सगळेच आम्ही एकत्र बसून काम करतो सिस्टमच्या.
ठीक आहे, सोडा. बरोबर.
त्यांना सत्तर.